Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि माझं आवरणं चालू आहे. इकडे मला झाडून घेतलं तर पोछा मारायचा आहे. तर हे बघा चेअरवरती ठेवली आहे. तर आता खालचं सगळं आवरून घ्यायचं आहे आणि मिस्टर गेलेले कामासाठी बाहेर गावी टूरला. तर चला सासूबाईंना आंघोळ करायची आहे. सासूबाईंसाठी पाणी काढणं चालू आहे. सकाळच्या चालू आहेत बातम्या. आज ना काय झालं, सारखं लाईट जात येत होती, त्याच्यामुळे त्याला सासूबाईंना आंघोळीला पाणी काढून घ्यावं, पोछा करायचा आहे. इकडे माझी तयारी झाली आहे पोछा. आणि बघा मी ना टिफिनला पास्ता करायचा आहे विरांशा, तर मी ते चांगलं याला या पास्ताला गरम पाण्यामध्ये चांगलं उकळून घेतलेलं आहे, तेल आणि मीठ घालून. हे बघा पास्ता एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आणि इकडे ढबू मिरची आणि टमॅटो, कांदा सगळंच घ्यायचं आहे, सगळंच रेडी करायचं आहे. आणि मला मी म्हणलं पास्ता करावा का कटलेट करावं <coughs> पोह्याचा, त्याच्यामुळे मी इथं बटाटे पण ह्याच्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. असं पटदिशी पहिलं सगळं घर आवरून घ्यायचं आहे. कोणीतरी ना सकाळ सकाळ मिरच्या परतलेल्या, ठसका लागलेला आहे बघा सासूबाईंना आणि मला पण. हे पहा इकडे कांदा, टमॅटो, ढबू मिरची आणि इकडे बनवते आता ती चिरून घेतलेलं आहे. आता आलं लसणाची पण पेस्ट घ्यावं लागेल मला. लसणाच्या इथे चार पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इकडे थोडा मॅगी मसाला घेतलेला आहे. विरांशला कसं मॅगी मसाला ची चव ना त्याला आवडते. हे बघा या इथंच खलबत्त्यामध्येच मी आलं लसणाची पेस्ट केलेली आहे. मला ते रेडीमेड आवडत नाही, आलं लसणाची पेस्ट असते रेडीमेड आहे, पण मी ते वापरत नाही. तर चला, आणि पास्ता कसा जास्त नसल्यामुळे आणि मी सासूबाईंना मॅगी करते इकडे दुसरीकडे. हे बघा सासूबाईंसाठी मॅगी बनवते आणि विरांसाठी इकडे पास्ता. एक सासूबाईंची इकडे आंघोळ चालली आहे. आज हे गेले, माझ्यावर जबाबदारी आहे, कारण का नाहीतर हे लक्ष देतात सासूबाई आंघोळ करतात त्यावेळेस. चला आता ह्याच्यामध्ये मॅगी मसाला ते टाक. हे पहा इकडे विरांसाठी पास्ता तयार झालेला आहे आणि सासूबाईंसाठी मॅगी. चला या सगळेजण नाश्ता करायला. चला इकडे झाली आहे सासूबाईंची आंघोळ, त्यांना दिलाय नाश्ता. आणि आता मावशी आल्यानंतर जरा वेणी वेणी घालतील सासूबाईंची. आणि विरांशकडे स्कूलला जायचं आहे. विरांशला स्कूलला जायचं असतं दहा वाजता, तर वाजले सव्वा नऊ. नशीब लिफ्ट लवकर आली नाही काल ना. असं मजल्यावर काय करतात, काल फ फर्स्ट फ्लोअरवर पकडून धरली होती, म्हणजे लिफ्ट पकडतात तसंच म्हणजे वेळ लावतात त्याच्यामुळे. मग बघा विरांशकडे आले तर विरांश रेडी झालेले आहे, स्कूलला जायचं त्याला. आहे बघा, बघू तुझ्या आयडेंटिटी दाखव सोना. आयडेंटिटी कशाला म्हणतात दाखव सोना. गळ्यातल्या गळ्यातल्याला आयडेंटिटी म्हणतात. हे बघ, ह्याला काय म्हणतात? आयडेंटिटी. काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? आयडेंटिटी. चला जायचं जायचं त्याला स्कूलला जायचं आहे. बघा बघा मी इकडे घरी आली आता. आणि काय झालं, पोहे भिजवलेले होते. मी विरांशसाठीच नाही का म्हटलं होतं की पास्ता देऊ का त्याला पोहे पोह्याचं कटलेट करू, तर शेवटी त्याला पास्ता दिलेला आहे. विरांशला पास्ता करून दिला. तर मी तर कटलेटसाठी हे बघा सामान काही घेतलेलं आहे. आल्या लसणाची पेस्ट करते, कांदा, टमॅटो, ही मिरची, बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर बघा आता मी कोणासाठी करणार आहे हे कटलेट, तर माझ्या छोट्या मुलीसाठी. तर बघा आता प्राजक्ता ना पिण्याचं पाणी घ्यायला येणार आहे इकडून, माझ्याकडनं पिण्याचं पाणी घेऊन घेऊन जायला येणार आहे. तर बघा त्यासाठी मी करणार आहे कटलेट. तर ती नको म्हणत असते, तिला म्हटलं होतं भाजी पोळी करून देते, नको म्हणली मम्मी तुला काही कमी ताप आहे का, कमी व्याप आहे का तुझ्या मागे, असं तिचं असतं. तर चला तर मी तरीसुद्धा तिचं काही न ऐकता तिला थोडेफार कटलेट करून ठेवणार आहे. हे बघा हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरमधनं काढते. इकडं कोथिंबीर आहे बघा, धुण्यासाठी पाण्यात घालून ठेवलेली आहे, चिरते आता. आणि हे पहा कांदा, टमॅटो, ढबू मिरची. आता ह्याच्यामध्ये हे बघा पोहे आहेत, बटाटा आहे, मीठ घालायचं आहे राहिलेलं आहे आणि जिरं. हे बघा हळद, तिखट, जिरे, मीठ घातलेलं आहे. आणि आता हिरवी मिरची, आलं, लसूण लसूण हे याच्यात टाकणार आहे मी आता. हे बघा असे हे कटलेट्स केलेत, ते उकडून घेणार आहे पहिला, मग फक्त शालो फ्राय करायचं. हे बघा कटलेट इकडे माझे तयार झालेले आहेत. आता माझ्या मुलीची वाट बघते प्राजक्ताची. अगदी थोडं थोडं करूनच अगदी मंद आचेवर मी हे कटलेट शालो फ्राय करते. मस्त तेल वरनं टाकलेलं आहे.
चला, माझ्या हातनं थोडेसे ना बटाटे जास्त झालेले आहेत, म्हणजे क्वांटिटी बटाट्याची. माझी प्राजक्ता आली आहे.
सुचत नाही का तुमच्याकडे?
सुटतच नाही.
<laughs> सुटत नाही का पाणी तुमच्याकडे?
धरून ठेवतात.
<laughs> हे बघा, प्राजक्ताला देते आता मी सोबत. ती ओरडती माझ्या नावानी, कशाला करती कशाला करती.
माझा फोन आणि स्टोल.
सगळं घ्या, स्टोल, फोन सगळं. चला, चष्मा मेन.
चष्मा ठेवी इथं.
हां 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 चला, बाय बाय. हम्म, हम्म.